या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहर उत्तर मंगळवार पेठेतील श्री र ह अट्टल माहेश्वरी भवन येथे भाजपा प्रभाग चारच्या वतीनं आयोजित केलेल्या जनसंवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. जनसंवाद बैठकीच्या प्रारंभी महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारत मातेच्या प्रतिमेला आमदार विजय देशमुख यांच्या हस्ते पुष्पांजली वाहून अभिवादन करण्यात आलं. प्रभाग चार येथील जनसंवाद बैठकीमध्ये आमदार विजय देशमुख यांनी जनसंवाद बैठकीत जनतेशी थेट संवाद साधत जनतेच्या अडचणी ऐकून आणि समजून घेऊन त्यावर त्वरित तोडगा काढण्याचे आश्वासन दिलं.
त्यामुळे पूल तयार व्हायला आणि त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे. पद्मा मारुतीचे संपूर्ण एरिया तिकडे जाणं होत नाही, एवढं अतिक्रमण झालंय. महापालिकेने वेळोवेळी सगळ्यावर कारवाई केली आहे, पण जुजबी कारवाई होते. यापुढे आमदार लोक आमदारांना मी सूचना करतो की यापुढे त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली कारवाई व्हावी आणि त्याचा कायम बंदोबस्त व्हावा, एवढी माझी विनंती.
या ठिकाणी पार्किंगची सगळ्यात मोठी अडचण आहे आणि ज्यावेळेस पवार साडी सेंटर म्हणा, मोठ्या मोठ्या शोरूमला जेव्हा गाड्या येतात, ते गाड्या अशी लागतात की व्यापाऱ्यांना, छोट्या छोट्या व्यापाऱ्यांचा त्रास होतोच आणि इतर पार्किंगची सगळ्यात मोठी अडचण आहे. मालकांनी थोडं वैयक्तिक लक्ष घालून पार्किंगची सोय जर यांना जयभवानी मैदानामध्ये पे अँड पार्कची व्यवस्था करून दिली तर सगळ्यात मोठी अडचण होऊन जाईल.
महानगरपालिकेच्या वतीनं आमच्याच भागामध्ये मुकुंदनगरमध्ये साबळे प्रसूती गृह आहे. त्या ठिकाणी बऱ्याचपैकी आपल्या आमच्या माता भगिनी त्या ठिकाणी डिलिव्हरी होत असतात, पण तिथं अशी अडचण आहे, डिलिव्हरी होतात पण ज्यावेळेस सिजर व्हायची वेळ येते, सिजर करायची वेळ येते, त्यावेळेस तो पेशंट, तो रुग्ण सिव्हिल हॉस्पिटलला हलवावा लागतो आणि तो हलवताना जो कालावधी लागतो, त्या पेशंटला घेऊन जात असताना जे अडीअडचणी निर्माण होतात, त्यासाठी त्या माता भगिनीचा त्या ठिकाणी जीवावर ते भेटू शकतं. तर या ठिकाणी मी मालकाला एक नम्र विनंती करतो की त्या ठिकाणी सिझरची व्यवस्था झाली पाहिजे आणि तज्ञ महिला डॉक्टर त्या ठिकाणी असणे गरजेचं आहे आणि आयसीयू आणि जे सिझरसाठी जे लागणारं साहित्य आणि जो तज्ञ डॉक्टर त्या ठिकाणी उपलब्ध झाला तर आपल्या भागातील चांगलं हॉस्पिटल व्हायला वेळ लागणार नाही, ही एक माझी विनंती आहे.
सोलापूर शहर उत्तर मतदारसंघातील यापुढे प्रत्येक प्रभागामध्ये दर दोन महिन्यांनी थेट जनतेशी जनसंवाद साधून त्यांचे प्रश्न निकाली लावणार आहे, असं आमदार विजय देशमुख यावेळी म्हणाले.
त्यांना प्रयत्न करत असतो. आपल्या वीजच्या संदर्भात, एम एस सी बीच्या संदर्भात सगळ्या त्याच्याकडे लक्ष देणे. मला असं वाटतं की आपल्या भागामध्ये अलीकडच्या काळामध्ये तर वीज जातच नाही. गेलं तरी बुधवारच्या दिवशी त्या मेंटेनन्सचा दिवस असतो त्यांचा, त्या दिवशी तो तो वीज जात असतो आणि त्यामुळे थोडं बहुत अडचण होत असेल तर ते मी पुन्हा एकदा त्यांच्या अधिकाऱ्यांशी बोलून घेईन आणि त्या संदर्भात संदर्भात चर्चा करून आपला जो प्रश्न आहे तो प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करेन. या व्यतिरिक्त आपण जे जे प्रश्न सांगितलेले आहेत ते लिहून घेतलेले आहेत आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो की गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सगळे भारतीय जनता पक्षाच्या मागे, आपल्याला माहिती आहे गेल्या आपल्या देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी, तसंच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी ज्या विकासाच्या कामाकडे लक्ष देऊन त्यांनी ज्या या आपल्या सोलापूरमध्ये आपण म्हणलो होतं की विमान विमान सेवा सुरू व्हावं, विमान सेवा चालू केलं. आता आपण सगळ्यांचं मागणी होती की I T park व्हायला पाहिजे, त्याचंही आपल्या फडणवीस साहेबांनी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आम्ही शब्द टाकल्या काय त्यांनी मंजुरी दिलं, त्याला जागाही घेतलं, त्याचंही काम चालू आहे. म्हणजे शहराचा विकास व्हावा, शहरातल्या लोकांना हाताला काम मिळावं याचंही आम्हाला जाणीव असतो आणि काम करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि थोडं बहुत लेट होत असतं कारण या सगळ्या गोष्टी आपल्या फक्त सोलापूर पुरतं मर्यादित नसतात आणि या I T पार्कातनं हे ते कित्येक वर्ष झालं प्रयत्न करून आता कुठं आपल्याला त्याच्यामध्ये आपले मुख्यमंत्री साहेबांनी आपल्याला सहकार्य केल्यामुळे त्यांच्या प्रयत्नातून आज सुरू होत आहे. आपण खरंच मी तुमच्या सगळ्यांच्या वतीनं देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मी खरंच अभिनंदन करतो, आभारी मानतो. सोलापूर शहराला ज्याप्रमाणे त्यांनी विकासाच्या दृष्टिकोनातून घेऊन जायचा प्रयत्न सातत्यानं फडणवीस साहेबांनी करतात, व तसेच या भागातील विकासावर आणि या भागातला जे काही आपल्या अडचणी असतात, जे काही रस्ते असू द्या, पिण्याचं पाणी असू द्या, ड्रेनेज असू द्या, मध्यंतरी आपण स्मार्ट सिटीतनं काही भागामध्ये ड्रेनेज पिण्याचं पाईपलाईन पन्नास वर्षापासून जे बदललं नव्हतं ते बदलून घेतलं, मोठं केलं. पण काही भागात काय होते, रस्ते अरुंद असल्यामुळे किंवा आपण दरवर्षी रस्ता करतो पण दरवर्षी वाहून जातात पावसामुळे, आणि त्यासाठी आता पुढच्या काळामध्ये सिमेंटचे रस्ते करून पुन्हा एकदा असं रस्ते वाहून घेऊन याच्यासाठी आपण प्रयत्न करूया. आज इथं आलात, आमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला तर आपल्या सगळ्यांना मी मनपूर्वक आभार मानतो. असा संवाद कायम राहावं, कारण मला असं वाटत होतं की आम्ही रोजच ऑफिसमध्ये दोन्ही वेळा बसतो, पण येणारा वर्ग ठराविकच वर्ग तिथे, बाकीचे लोकांचा संवाद होत नाही. पण त्यामुळे आज या सगळ्या आमच्या टीमने, भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या नेते लोक कार्यकर्त्यांनी हा जो संवाद ठेवला तो आता माझ्या लक्षात आलं की पुढे कायमचा संवाद जिथं तिथं प्रभागात ठेवायचा.
याप्रसंगी माजी नगरसेवक अनंत जाधव, माजी नगरसेवक विनायक विटकर, माजी नगरसेविका वंदना गायकवाड, माजी नगरसेविका सुरेखा काकडे, महेश तापडिया, देवीदास चेळेकर, राजाभाऊ काकडे, अजित गायकवाड, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश सचिव गणेश साखरे, गौतम कसबे, माजी मंडल अध्यक्ष सचिन कुलकर्णी, मनोज मलकू नाईक, श्रीकांत कट्टीमनी, गोपाळ झंवर, बाळू दरक, शिवराज पवार आदी उपस्थित होते. या जनसंवाद बैठकीचं प्रास्ताविक अनंत जाधव, सूत्रसंचालन सचिन कुलकर्णी यांनी तर आभार प्रदर्शन विनायक विटकर यांनी केलं. जनसंवाद बैठकीला प्रभागातील सर्वच भागातील नागरिक, व्यापारी, डॉक्टर, विधिज्ञ आदींसह प्रभाग चार मधील भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि समर्थकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.